तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
आत्ताची एक मोठी बातमी नाशिकमधून. राष्ट्रवादीच्या शरद पवार पक्षाचे नेते जितेंद्र आव्हाड यांच्या कृत्याचा राज्यभर निषेध होत असून जितेंद्र आव्हाडांच्या विरोधात राज्यभर भाजप आक्रमक झाला आहे. नाशिकमध्ये देखील भाजपचे आंदोलन जितेंद्र आव्हाड यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचे दहन करून निषेध व्यक्त केला आहे. हे आंदोलन शालिमार येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर करण्यात आले असून नाशिकमधील आंदोलनात भाजपकडून जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली आहे.
साहेब आंबेडकरांचा असलेला एक फोटो होता जो त्याच्या हातामध्ये होता. या माणसाने आपले खायचे असलेले दात जे आहेत प्रत्यक्षामधले ते दाखवले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो त्या ठिकाणी फाडून फेकण्याचा प्रयत्न केला. एक अत्यंत निषेधार्ह अशी घटना या ठिकाणी जैतूनबी आव्हाडच्या हातामधून घडलेली आहे आणि म्हणून आम्ही भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी त्यांचा निषेध करत आहोत.
जबाबदारी न्याय हक्काची.